नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. थोडासा घसा माझा दुखतोय, घसा थोडासा बरा नाही झालेला. आणि चाललेत आमची सकाळची सगळ्यांची कामं. म्हटलं व्हिडिओ काढून घ्यावा. म्हणजे खरं सांगू का, काही लोकांकडून मला ऐकायला भेटतं.
हो का मॅडम,
हो हो हां, बरं बरं, जावा जावा जावा.
वाटाय चालवली आमची मॅडमच खासी खायला पूर्वी ती
हां, तुमची मॅडमच खास. टाटा टाटा.
बाकीचे कोण अख्ख्या जगात मॅडमच खासी म्हणून म्हणते.
हे बघा, इकडे उभा राहून मला बोलायचं.
पण का चिक्कूच पातीला भरून वर चालवलं खायला.
Tata, bye bye, good bye.
Bye bye, good bye, thank you.
हा, जावा जावा वरती वरती जावा, पळा.
आमच्या मॅडम खासी.
काय करू आता त्या खासला बघा बंद.
आज त्या मॅडम कोणाला भेटायच्या नाही.
बर, खास आहेत तुमच्या मॅडम, पळा वरती.
आनंदात आहेत आम्ही सगळे, आनंदात आहेत. आश्रमातले लोक आनंदातच राहणार, की राहणार.
हा, आश्रमातली लोक आनंदातच राहणार. बर, जा वरती वरती जा.
जाऊ का?
हा जा, डोक्यावर घेऊन जावा. चक्कूचं टोपलं घेऊन जाते. कशाला आली मंदाई तू खाली? ठेव तिथं, जा वरती खायला जावा. आमच्या मंदाईला काय करावं काय माहिती नाहीये. तर चाललेलं आहे कुंभार मॅडमचं बोलणं. मधीच कुंभार मॅडम आल्या आणि मधीच त्यांनी चालू केलं. आमच्या कुंभार मॅडमचं एकदा चालू झाल्यावर बंद नाही होत आणि बंद करू बी शकत नाही आपण. आज जरा वैशालीला घेऊन बाहेर फिरावं, कारण वैशूला म्हटलं चल वैशू माझ्याबरोबर येतीस का हॉस्पिटलमध्ये, आपण जाऊन आजोबांना भेटून येऊ. तर आज वैशू आणि मी हॉस्पिटलला जाणार आहोत. की आज आई गावाला गेली, तिकडं मुलांकडे राहते बहिणीच्या, माझ्या पाठच्या, तिच्या मुलांची शाळा असते ना, तर तिथं ती राहते मुलांसाठी. तर आई तिकडं गेलेली आहे. रोहित दादा आलाय आपला आणि आता आमचं बऱ्यापैकी काम सगळं झालेलं आहे. तर इकडं बसले भामा आजी आणि तिकडं पाडोळकर आजी पण बसलेली आहे. आणि इथं मंदाई आमची बसून बघते की काय चाललंय बाबा, काय करते. होय मंदाई? हा बघते. इकडं सगळीकडे लक्ष ठेवायचं आमच्या मंदाईचं काम आहे. इथून इकडं जर कोणी येत असेल, हे आमचं घर, आणि इकडं जर कोणी येत असेल तर आमची मंदाई इथं बसलेली असते, सगळं लक्ष ठेवते. इकडं काही कुणालाही येऊ देत नाही. कुंभार मॅडम काहीतरी घेऊन चालल्यात वरती. आणि फुलांची झाडं एवढीच आता खूप छान वाटतात. त्या साईडला पण असं वाटतं लावून टाकावे. आणि इकडं पण, इकडून कधी वरती जायचं असेल तर हे दार उघडायचं असं इमर्जन्सीसाठी ठेवलेलं आहे जिन्यातलं दार, तर तिथं पण थोडंसं वाटतं कधीतरी हे होईल. तर किती फुगतायत चुलीला गौऱ्या घालून गौरीवर काहीतरी करायचे. आमच्या इकडं सगळा स्वयंपाक चुलीवरच असतो. आता हे आठच दिवसात इतकं हिरवगार झाड दिसेल ना तुम्हाला बघायला, खूपच मस्त आहे हे झाड, खरंच सांगते.
सावजी पडून
दरवर्षी ह्याला नव्याने पालव्या फुटतात आणि सगळ्या जुन्या पालव्या ह्याच्या गळून जातात. एक एक झाडाचं खरंच वेगळंच असतं, प्रत्येक झाडाचं पण.
ह्या लिंबाच्या झाडाची पण पानं आहे ना सगळी गळून गेली होती आणि खूप छान आता हिरवागार लिंब आलेला आहे. तिकडं तर किती मोठा तो लिंबाचं झाड आहे ना, खूप हिरवगार आहे ते पण, मस्त त्याची सावली पडती. आपल्या ह्या बॅलरपाशी एक झाड होतं, तिथलं लिंबाचं झाड वाऱ्यामध्ये नाही का तुटून पडलं गेल्या वर्षी, आहे का नाही?
काय बाहेर गेले झाडच पडलं माग धडा धडा वाजलं.
बापरे, मला तर रडायलाच आलं होतं, रडलेच होते मी. <laughs> छकुली कुठे आहे? ते बघा छकुली तिथं बसलेली आहे. वैशाली काहीतरी घेऊन गेली वरती. आता काम चालू आहे तर सकाळी सकाळी, आणि मी आपलं बसून इकडं गप्पा मारते सगळ्यांसोबत. माझं काम मी करते ना सकाळी, ह्यांची कामं ह्यांनी करायची. काय केलं होते आजी? बरं चाललंय? माझं काम मी केलं, तुमचं काम तुम्ही करायचं. तर जुली झोपल्या इकडं. हा ना, हे सगळं वाळून गेलं इकडंच. आता हे सगळं फुटणार, हिरवगार होणार पावसाने. आता काय पावसाचा एक दिवस नाहीये पावसाचा, पण एक मी सांगते. व चला आजी. तर एक सामान आलेलं आहे आणि दिसेलच तुम्हाला काहीतरी करतोय आपण. वरती आपल्या इथं बसवायचंय, सामान येऊन पडलेलं आहे, कारण तुमची सोय व्हायला पाहिजे ना पटापट. चिमण्यांचा कसला कालवा उठलाय बाहेर, चिव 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 चालले.
टाकले ना तरी तांदूळ.
हा टाकलेत ना तांदूळ, कणी तांदळातली चाळून टाकायची. पूजा वगैरे झालेली आहे इकडं. आणि हे झोपण्याची पद्धत, ह्याला कोणी पण आलं की घरात म्हणता हे कुठलं मांजर आहे, कुठे मुंडी कुठे, हा असे झोपाव डुगू बाळा. हे इथं लागलं होतं डोक्याला, दिसते का इकडं? हा कुठं तरी जाऊ नये ना, भांडण करून येतो. मग औषध आणून ठेवलेले आहेत ह्यांना लावायला. हे बनवलेली आहे भाजी, इकडं वरण झालेलं आहे. हॅलो बरं जरा वैशू, मुगाच्या डाळीचं केले का तुरीच्या डाळीचं केलं? तुरीच्या डाळीचं केले. मस्त वरण बनवले. सपक वरण आपल्या आजी आजोबांना लागतंच, आश्रमामध्ये चुरून खातात सुशला मावशी वगैरे चपाती नाही का. आणि तो भात बनवलाय तिकडं, का भाजी आहे, भात बनवलाय, स्वयंपाक झालेला आहे, चपात्या वगैरे झालेल्या आहेत सगळ्या. कुंभार मॅडम गेल्यात चिक्कू घेऊन वरती, अजून एवढे चिक्कू राहिलेले आहेत. म्हटलं धुवून खावा तुम्ही, कारण चांगले आहेत सगळे चिक्कू, आहे का नाही वैशू? हं. तर थोडेसे हां काहीतरी वेगळं नाही का, गोड आहेत चांगले, म्हणून मग म्हटलं वैशू थोडेसे वरी देऊन टाक.
तेच म्हटलं आता नाश्त्याला घेऊन जा म्हटलं सगळ्यांना खायला.
तर कुंभार मॅडमनी चांगले चांगले घेऊन गेल्यात वरती बघून. आता ह्याच्यातले पण अजून जरा निवडायचे आणि खराब खराब द्यायचे फेकून आणि चांगले ठेवायचे, खाता येतील असे.
काय चाललंय? झाल्या का आंघोळ्या?
झालं, सगळे झालं, चहा पण झाला.
चहा पण झाला?
हा, चहा बिस्कुट खाल्ला.
चहा बिस्कुट खाल्ला? टिकली लय मोठी लावले छकुले. तू बघू इकडं कर, इकडे जरा. आंघोळ केली का भंडारी तुम्ही? नाही
सगळ्यांनी आंघोळ घातली.
नाही केलं, नाही नाही.
<laughs> बघू, थांब थांब थांब. छकुलीने टिकली लावले, पण कुणी लावले काय माहित छकुलीला. ए
हा, काल वाकडा ती हम्म, ही का.
बरं दे, आठवत नाहीये नाव तुला. थांब. हा छान, आता कशी सुंदर दिसते छकुली. तर आंघोळ वगैरे झाली, सगळं केलं?
हा, सगळे मी सकल.
हा, सगळं निर्मळ करून बसते.
मग बसायचं.
तू पण झाली का आंघोळ कला होती आजी?
हो, झाली.
झाली ना?
रोज आंघोळ्या करतात, पाणी नाही तरी आंघोळ्या लागत आहेत.
पाणी कमी सांडा कुमार मॅडम.
थोडं कमी वापरायचं ना, पाणी लागतच आंघोळीला.
आता काय करायचं,
विनाचच नाही, थोडं थोडं पाण्यात आंघोळ्या घालायचे त्यांना,
तसंच घालायचं थोड्या थोड्या पाण्यातच.
घालायच्या. आणि त्या ऐकतच नाही म्हणलं काय करू, मग घालावंच लागत आंघोळ्या.
पण पारूस पण चांगलं नाही वाटत ना ग, आंघोळ ही पाहिजेच ना रोज.
बरं नाही वाटत, पण ती साड केलं का बरोबर. पाणी नाही ना म्हणून मी बोलत त्यांना, दुसरं नाही काय.
एकतर उन्हाळा, दिसाड आंघोळ आंघोळ केल्यावर अंगाचा वास येतो, दिवसभर एकतर किती गरम होतंय.
हा वास हा
रोज दोन तांबे काहून आंघोळ करायला लावायचं,
गा करावंच लागत, पण पाणी नाही तर काय करू. पाणी भरपूर असताना टाकीत मी घातले असते आंघोळ. मी म्हणते दोन दोन तांबे घ्या आंघोळ बस.
तसंच करायचं. आपल्या लयच लयच पाण्याचा त्रास उठला तर आपण गेल्या वर्षी सारखं टँकर मागू.
आपण तसंच कर. हा मग हा
आंघोळ केली का सुशीला मावशी
केली
आंघोळ सगळ्यांनी केली.
सगळ्यांनी? हा छान छान.
केलं, सगळ्यांनी आंघोळी केले.
इकडं तुम्ही केली का आंघोळ?
सगळ्या आंघोळ सगळ्यांनी आंघोळ केल्या.
सगळ्यांनी आंघोळ्या केल्या.
हा
आई, मी रात्री मेहंदी लावली, थोडी होती ती.
छान छान. बघू बघू, खाली हात करा असा. बाय, ह्या वेळेस अक्काची मेहंदी रंगली की.
अ, गेल्या वर्षी ती चिटकूनच बसायची, ती लागतच नव्हती, अ, रंगलीच नाही, कोरडी पडली तरी.
माझी माझी
आणि ताईची लय रंगली आहे, अक्काची पण रंगली आहे, पण अक्काने ना हळूहळू केले.
अ, हा.
बघू आणि ताई तुमची पण छान रंगली आहे, मस्त. अजून कोण कोण लावले मेहंदी?
ती दोघीनेच लावली, थोडी थोडी होती ती आपली पातळ.
आंघोळ केली बरं असलं हुशार होत पाणी.
आ कुंभार मॅडमने पण लावले वाटतं मेहंदी.
मी लावलेली ते दिवशीच लावली.
बघू.
त्यांची लय रंगती, खास रंगती.
हा कुंभार मॅडम
कालबाईने कोण दिला लावली मी ती, ते म्हटले लावा तुम्ही मेहंदी.
बर, पायाला लावा, पाय गार पडतात.
हा पाय गार पडते.
खाली कोण आहेत आपल्याकडं, झोपता नाही ना, पायाला मेहंदी लावायची.
हा मग गार पडते मस्त पाहिजे राहते व्यवस्थित.
हा मस्त पाय राहतात. माठात पाणी वतलंय का तुम्ही इकडं?
हा वतलं माठात पाणी.
माठातच पाणी वतताय ना?
हा हा एक हांडा त्या संध्याकाळचा टिपाडात होते आणि दोन हांडे बारा नेते.
तर कुंभार मॅडम हा हा
परत सकाळची बारा वाचायचा, नंतर हे संपलं की ते वाचायचं द्यायला.
गार होते का डेऱ्यात पाणी?
गार पाणी होतं ना.
होतंय ना?
हा मग संध्याकाळचं एक हांडा राहिला ना, येत वाचायचा टिपाड्यात वाचायचं, मग सकाळच्या दोन हांडे भरले राहते.
हा चांगलंय उलट. खा खालचं घर आहे ना आम्ही सांभाळतो, आणि वरचं जे घर आहे ना आमचा वरचा मजला आमची कुंभार मॅडम सांभाळतात.
हा
हाय का ना कुंभार मॅडम?
हा
सगळं लक्ष ठेवतात.
त्यांची प्रत्येक वेळेस म- मेहंदी चांगली रंगती बरं का कुंभार मावशी.
हा
माझी गेल्या वर्षी गेल्या बरेनं लावली ती अ, चिटकूनच बसली ती, रंगलीच नाही अजिबात.
ह्यावेळेस रंगली अक्का मेहंदी, छान आहे.
आता रात्री मेना आणि त्यांना लावली आणि त्यांना
बघा मैत्रिणी भांडणं बी करत्यात, गोड बी बोलत्यात. काय आ किती ग हा
आता काय करायचं मग?
कारण
कोण लावत नाही मेहंदी.
बाई छकुलीला का ग कोणी लावलं नाही माझ्या मेहंदी? ये इकडं ये.
बरं आता दुसऱ्या बारीनं कोण दिलं आईला?
बघा ना, कोण लावत नाही. हा मग
का ग छकुलीला
दुसऱ्या बारीनं
हा असं काय करते?
मेहंदी नाही लावली?
सगळ्यात बारीक कुंभार मावशीची मेहंदी रंगती.
हा आईला सांगा मग.
आ लेकराला माझ्या ह्या मेहंदी लावा ग थोडीशी.
हा आईला सांगा तर आई सगळ्यांना म्हणते लावायचं लावायचं.
नाही, थोडी थोडी होती ती लावली. आता दुसऱ्या बारीनं आईने कोण दिलं म्हणजे मग मी लावीन,
हा
काल रात्री पण एक ठिपका लावायचं का नाही लेकरू
मी लावीन.
मग तुला लावायचं मला तुम्हीच लावून घेते सांग.
दाखवायला छकुली.
नाही ग, नाही गेल्या बारीनं माझी रंगली का तरी काहीतरी.
असं नाही करायचं. नाही मला पण विचारायचं लावायचं. हा लाव मी म्हणते.
बरं लावू पुन्हा.
<laughs>
आईने कोण दिल्यावर, आईने कोण दिल्यावर मी लावते, बराबर लावते
छकुलीला विचारलं नाही का मेहंदी लावाय
फोन दिला तर लावते का सांग.
मग. आपल्याकडं काय आहे आई?
तुला फोन दिला तर तू लावला का?
आईने दिला होता मला.
दिला फोन.
मग आता काय करायचं? गेल्या बारीनं रंगली नाही, ह्या बारीनं रंगली
लावायला?
बर आपल्या आहे गंमत
चांगली, मस्त दावली आईला.
बर तू चालतेस का आता छकुली, का बसूनच राहतेस?
नाही. मी तिकडे इकडे चक्कर मारून राहिला, मग इथे काठावर बसून राहिला.
कुण्या खाटावर?
हे इकडं इकडं उठून
हा
तिकडं ऊन येतंय त्याला.
राहिला बसून राहिला, उठून राहिला बसून राहिला.
उठून राहिलं बसून राहिलं, उठून राहिलं बसून राहिलं.
हा मग फिरून राहिला.
हा हे बघा ही बाहुली आमच्या आश्रमातली,
पळती
टनाटन पळते. हा
नटणी साडी घातल्यावर लय चकुला आजी भारी दिसते.
नतनी साडी घालायची छकुले, लय भारी दिसती मग तू नतनी साडी घातल्यावर.
चकुली आई, आता कुठं जायचं आपल्याला?
<laughs> बरं
जायचं नसलं तरी आपल्या जीवाची हाऊस तरी कोण करायची?
नाही आपल्याला आई लावते.
अक्का काय म्हणली ऐकलं का?
हा काय म्हण?
आपल्या जीवाची हाऊस कोण करायची?
हा बरोबर.
घालायची तुला नतनीन साडी?
कवा?
तुला कवा बी सांग मग घालू आपण.
हा बरं.
बस छकुले खाली पडशील.
काय नाही
आता मला भीती वाटते आजकाल पडायची तुम्ही.
आई नाही पडत तुला भीती वाटते दिसपासून नाही पडत तुम्ही.
हा नाही पडायचं.
नाही आपल्या पाठीमागं देव आहे.
हा
हेच ना, बरोबर ना? नाही देवा तुम्ही कसं तर का तुम्हीच आहे आम्हाला चांगलं आहे आमची आई आहे.
हा कोण आहे? छान देव आहे. आता पहिल्यांदा काय म्हणली? परमेश्वर सगळ्यांच्या किडा मुंगी मासा सगळ्यांच्या मागं कोण असतं?
असं देव
देव असतो. आणि माणसातच देव असतो.
देव बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? तुझ्यामध्येच देव आहे.
हा देव आहे
आणि ह्या कलावती आजीमध्ये पण देव आहे, भंडारीमध्ये देव आहे, सगळ्यांमध्ये देव आहे.
सगळ्या हो
जिथं आत्मा आहे तिथं देव आहे.
देव आहे.
खूप छान. आमची छकुली आहे ना सारखी हसून मस्त आपलं खाली लक्ष ठेवायलेली असते. तर मी जाते खाली आता छकुले.
हो
जुली काबर वरडते माहित नाही, बघते मी.
कुठे?
बघ खाली जुलीचा आवाज येतो, जुलीला गरम होतंय वाटतं, ऊन झाले भरपूर.
बरं बरं बघा लक्ष द्या.
तर चला जाऊ का मी?
या या या.
जाऊ का कुमार मॅडम? पाणी कमी सांडा.
हा तुमचा आवाज नाही आला तर आम्हाला कसं तर तुझा आवाज आला तर आई असं आम्ही मग
बरोबर. खाली तुम्ही गडबडीत असतो, कोण आल्या म्हणजे व्यवस्थित.
माझा माणसा समाधान वाटत.
खुशी वाटत.
काय आमच्या कुंभार मॅडमच्या वरती. कुंभार मॅडम तुमच्या घरला येणार मी.
मग समाधान वाटतं आम्हाला.
हा बर बर, येणार येणार, तुम्हाला भेटायला येणार रोज.
मग येत जाऊ.
हा आई आई आपल्याला भेटून जाती.
हा भेटलं की आता. आता जाऊ का?
हा मग आता आता आई
गावाला गेल्या बसणे राहिली घरी असल्यावर.
हा
आता कवा येतो भेटायला?
खेळतात खेळतात आणि बघ झोपतात आई.
आता कवा येतो भेटायला? आता उद्या सकाळी येतो भेटायला.
नाही पाहायला येतो ना.
बर पाहुणे आल्यावर येतो की पाहुण्या बरोबर वरी
हा हा तेच मग.
गावाला गेल्या काय घ्यायचं, कधी येतं काय नाही, कधी येतं दाराकडे येण्यात असत.
हा असं.
दाराकड.
मांजर लक्ष, मांजर सुद्धा लक्ष देते तिथं बस.
राणी बसली तिथे.
कसं करावं, कुत्रे मांजरं बी ध्यान ठेवतात की कधी येणार आहे.
मग
आवाज आली का पायात ना कुठं माग
त्या कसं आहे काय
तुम्ही घेता ना,
कुठं.
अहो कपडे धरते ते जातात आता.
मांजर सुद्धा लक्ष दे. इतकी जुली तिकडे लक्ष असत.
विकी चंजुलीचं तिकडं लक्ष असतं.
हा.
चला Kumar madam, bye bye, good bye,
Bye bye, good bye, thank you, thank you.
Bye bye, tata.
thank you.
आमचा हिरो पा विसरू नका, आमचा हिरो चांगला, आमचा मॅडम चांगला तर हिरोच चांगला.
Tata. Bye.